मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघूया श्र अक्षरावरुन मुलींची अर्थासहित नावे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा.
सुरुवात करूया नावांना. पहिले नाव आहे श्रीता. श्रीता नावाचा अर्थ आहे प्रेमळ. श्रिया. श्रिया नावाचा अर्थ आहे सुंदर. श्रुता. श्रुता नावाचा अर्थ आहे ज्ञानी. श्रावणी. श्रावणी नावाचा अर्थ आहे श्रावण महिन्यात जन्मलेली. श्रियानी. श्रियानी नावाचा अर्थ आहे प्रसिद्ध आणि धन्य. श्रेयांशी. श्रेयांशी नावाचा अर्थ आहे चांगले, प्रसिद्ध. श्रेयसी. श्रेयसी नावाचा अर्थ आहे सुंदर. श्रीतीर्था. श्रीतीर्था नावाचा अर्थ आहे पवित्र स्थान. श्रव्या. श्रव्या नावाचा अर्थ आहे प्रसिद्ध. श्री. श्री नावाचा अर्थ आहे शोभा, लक्ष्मी, सौभाग्य. श्रुतकीर्ती. श्रुतकीर्ती नावाचा अर्थ आहे प्रसिद्ध. श्रविता. श्रविता नावाचा अर्थ आहे सुंदर, चांगले ऐकणे. श्रेष्ठा. श्रेष्ठा नावाचा अर्थ आहे उत्तम. श्रेयस्विनी. श्रेयस्विनी नावाचा अर्थ आहे यशस्वी. श्रियंका. श्रियंका नावाचा अर्थ आहे सुंदर आणि शुभ. श्रुताश्री. श्रुताश्री नावाचा अर्थ आहे सुंदर, ऐकलेली. श्रुतिहर्षा. श्रुतिहर्षा नावाचा अर्थ आहे श्रींचा आनंद. श्रुतप्रिया. श्रुतप्रिया नावाचा अर्थ आहे आवडीचे जाणलेले. श्रवणिका. श्रवणिका नावाचा अर्थ आहे ऐकणे. श्रीनिधी. श्रीनिधी नावाचा अर्थ आहे देवी लक्ष्मी, धनाची देवी. श्रीनिका. श्रीनिका नावाचा अर्थ आहे समृद्धी. श्रीवल्ली. श्रीवल्ली नावाचा अर्थ आहे पवित्रता. श्रुतावल्ली. श्रुतावल्ली नावाचा अर्थ आहे ज्ञानी आणि पवित्र. श्रीजा. श्रीजा नावाचा अर्थ आहे संपत्ती. श्रुतिका. श्रुतिका नावाचा अर्थ आहे शक्तीचे स्वरूप. श्रीजिता. श्रीजिता नावाचा अर्थ आहे सौंदर्याचा विजय. श्रग्वी. श्रग्वी नावाचा अर्थ आहे तुळस आणि पवित्र. सृजल. सृजल नावाचा अर्थ आहे पवित्र आणि शुद्ध पाणी. श्रम्या. श्रम्या नावाचा अर्थ आहे आशीर्वाद. श्रीनीती. श्रीनीती नावाचा अर्थ आहे सफलता. श्रीयुती. श्रीयुती नावाचा अर्थ आहे भाग्यशाली योग. श्रीलक्ष्मी. श्रीलक्ष्मी नावाचा अर्थ आहे देवी लक्ष्मीचे नाव. श्रीयंगी. श्रीयंगी नावाचा अर्थ आहे सुंदर. श्रीतिजा. श्रीतिजा नावाचा अर्थ आहे देवी लक्ष्मी. श्रद्धा. श्रद्धा नावाचा अर्थ आहे आदर आणि विश्वास. श्रुती. श्रुती नावाचा अर्थ आहे ऐकलेला. श्रुतवती. श्रुतवती नावाचा अर्थ आहे प्रसिद्ध, अश्वस्त.
श्रद्धांगी. श्रद्धांगी नावाचा अर्थ आहे श्रद्धा असलेली. श्रद्धामयी. श्रद्धामयी नावाचा अर्थ आहे आदर असलेली. श्रुतकमला. श्रुतकमला नावाचा अर्थ आहे ऐकलेली कमला. श्रुतीसुंदरी. श्रुतीसुंदरी नावाचा अर्थ आहे सुंदर. श्रीपर्णा. श्रीपर्णा नावाचा अर्थ आहे कमळ फूल. श्रीदेवी. श्रीदेवी नावाचा अर्थ आहे शोभेची देवता. श्रीपदा. श्रीपदा नावाचा अर्थ आहे श्रींचे चरण. श्रीरूपा. श्रीरूपा नावाचा अर्थ आहे राधा. श्रेया. श्रेया नावाचा अर्थ आहे सुयोग्य. श्रीकीर्ती. श्रीकीर्ती नावाचा अर्थ आहे श्रींची कीर्ती. श्रीकांता. श्रीकांता नावाचा अर्थ आहे सुंदर शरीराची. श्रीनंदा. श्रीनंदा नावाचा अर्थ आहे श्रींची कन्या. श्रेजल. श्रेजल नावाचा अर्थ आहे श्रीमंत. श्रवणा. श्रवणा नावाचा अर्थ आहे ऐकणारी. श्रीमयी. श्रीमयी नावाचा अर्थ आहे भाग्यशाली. श्रुविका. श्रुविका नावाचा अर्थ आहे सहाय्यक आणि मदत करणारी. श्रीवेला. श्रीवेला नावाचा अर्थ आहे सौभाग्याची वेल. श्रीलेखा. श्रीलेखा नावाचा अर्थ आहे सुंदर लेखन. शरण्या. शरण्या नावाचा अर्थ आहे शक्ती. श्रमिता. श्रमिता नावाचा अर्थ आहे मेहनती. श्रवंतिका. श्रवंतिका नावाचा अर्थ आहे सौंदर्य. श्रीनी. श्रीनी नावाचा अर्थ आहे प्रसिद्धी. श्रयंतिका. श्रयंतिका नावाचा अर्थ आहे विनम्र.
मराठी उखाणे आणि बरेच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरेच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.